अ, शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत देवळी बैल बाजारामध्ये आणि आपण पाहू शकता आपल्यासमोर देवी बाजाराची जे शान आहे लाल कंधारी आपल्यासमोर अ, उभा आहे. तर अ, शेतकरी बांधवांनो, आज आपण आपल्याला विशेष करून एखादी अ, बैलजोडीचा चांगल्या बैलजोडीचा सौदा अ, आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. म्हणजे ब आजच्या बैल बाजारामध्ये अ, जास्तीत जास्त किमतीला कोणती बैलजोडी खपलेली आहे ते आपल्याकडं आज या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहोत. अ, शेतकरी बांधवांनो, ही जी आपण दावण पाहता ही दावण आहे अ, सुनील भाऊ उगेमुगे यांची दावण आहे. आपण पाहू शकता अ, जबर अ, सर्व मोठीच दावण आहे. अ, या बाजूला आहे, तिकडल्या बाजूची आहे. अ, बघा, हे आज आपण प्रथमच यांची अ, दावण दाखवून देऊन राहिलेलो आहोत. अ, पाहू शकता ही बैलजोडी पहा. अ, या दावणीमध्ये विविध प्रकारच्या बैलजोड्याची रे रेलचेल आपल्याला पाहायला भेटते आणि श्रीमान सुनील भाऊ उगेमुगे यांचा नंबर आपल्यापर्यंत पोहोचवायचा म्हणलं तर पाहू शकता नव्याण्णव तेवीस सत्याऐंशी वीस एकतीस, नव्याण्णव तेवीस सत्याऐंशी वीस एकतीसवर आपण अ, अ, फोन करून या बैलजोडीची मागणी करू शकता. हे जे अ, दोन बैलजोड्या पहा, याच्यामध्ये ही जी आहे हे सहा सहा दात अ, झाली असं त्यांचं म्हणणं आहे. पाहू शकता जबरदस्त अशी सजवलेली आहे, मस्तपैकी सजवलेली आहे, पाहू शकता. ऐका ना शेतकरी बांधवांनो, हे देवी बाजार बाजारामध्ये विशेष करून आपल्याला अ, वेगवेगळ्या प्रकारचे बैल जे पाहायला भेटतात आणि सजवलेले आपण पाहू शकता. ही जोडी बी सजवली आहे आणि ही पण जोडी परत जबरदस्त सजवलेली आहे. आणि अ, सुनील अ, श्रीमान सुनील भाऊ उगेमुगे यांची दावण बी अ, सर्वात मोठी दावण आहे. अ, आपण वेगवेगळ्या दावणी आज दाखवूनच देऊ. आणि ही जे अ, हा हे गोरे पाहता, हे दोन दोन दात गोरे झाले असं त्यांचं म्हणणं आहे. आपण पाहून घ्या, हे बी जबरदस्त असे गोरे आहे. इकडे बी आता शिल्लक राहिलेली दावण आहे, आपण पाहू शकता. ही जी म्हणजे अ, जबरदस्त म्हणजे सर्वात जास्त बैल आपल्याला इथं लाल कंधार आपल्याला दिसतो. आपण येऊ शकता किंवा फोन आपल्या फोन नंबर दिलेला आहे, अ, फोन नंबरवर आपण खरेदी करू शकता. हे सर्व दावण पाहून घ्या. अशाच आपण एक एक दावण आपल्यापर्यंत आज पोहोचवणार आहे आणि कास्तकाराची जर बैल जोडी आपल्याला लगेच भेटली तर ते बी आपल्याकडं लगेच पोहोचू. शेतकरी बांधवांनो, अ, देवी बाजार म्हणलं की विविध बद बैलाची रेलचेल आपण पाहतच असतो. अ, जबरदस्त असा बैल बाजार अ, भर भरलेला आहे आज बी. आपण पाहून घ्या, हे समोर आपल्यासमोर एक बैलजोडी दिसत आहे. अ, जबरदस्त अशी बैलजोडी आहे. या बैलजोडीची संपूर्ण माहिती आपल्यापर्यंत आपण लगेच पोहोचत आहोत. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आपलं नाव काय दादा?
सुभाष भगवानजी तांबटकर.
अ, कुठं राहता आपण?
देवीले.
देऊळ राहता की. आपल्याकडली ही बैलजोडी जी आपल्या आता दिसून राहिली, हिची दातं किती झालेले आहे?
हे सहा दात आहे.
सहा दात आहे का? मग हे सहा दात आपल्याकडची जे अ, बैलजोडी दिसून राहिलेली आहे, हिची जा जात कोणती आहे?
हे प्युअर गावरानी आहे, गौरव.
अ, गवळ आहे का?
हो, प्युअर गावरानी.
प्यु प्युअर गावरान.
हां.
तर मग हे हि- हिची किंमत किती ठेवलेली आहे आपण?
हिची एक लाख ऐंशी हजार.
एक लाख ऐंशी हजार. समजा हे सांगायची किंमत झाली दादा, तरी पण आपण अ, द्यायची एक किंमत अ, कमीत कमी किती सांगसाल?
हा हा. देऊन देऊ आपण एक साठपर्यंत.
तर शेतकरी मित्रांनो, अ, त्यांनी द्यायची बी एक किंमत सांगितलेली आहे. आपल्या शेतकरी मित्रासाठी खरेदी करण्यासाठी मोबाईल क्रमांक?
नव्याण्णव साठ एकोणीस एकवीस बावन्न. नव्याण्णव साठ एकोणीस एकवीस बावन्न.
तर हा त्यांचा मोबाईल क्रमांक आहे. शेतकरी बांधवांनो, यावर आपण खरेदी करू शकता आणि मागणी पण करू शकता. आपण संपूर्णरित्या ही जोडी आपल्यापर्यंत आता पोहोचवलेली आहे. आता पाहू आपण लगेच एखादी पुढची जोडी. अ, कास्तकाराची बैलजोडी आपल्यापर्यंत आपण आता लगेच अ, पोहोचून राहिलेलो आहोत. पाहू शकता ही समोरची बैलजोडी. तर अ, भाऊ नमस्कार, आपलं नाव काय आहे?
नमस्कार भाऊ. राहुल येनकर जामणी.
तर ही जी बैलजोडी आपल्याकडे दिसून राहिलेली आहे, तरी ती दातं किती झालेली आहे?
एक सहा आहे आणि एक झाला आहे, सेल कराय.
अ, दादा, मग याची किंमत किती ठेवलेली आहे?
हिची किंमत एक पाच सांगतो.
किंमत तर समजा जास्त होऊन राहिली, तरी कमीत कमी कि कितीला सोडसाल तुम्ही?
नव्वद हजाराला सोडील.
जमन का नाही वावरात?
पहिले वाहाची गॅरंटी करून घ्यायची, नंतर पैसे वगैरे द्यायचे.
हां हां. तर अ, त्यासाठी आता शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी मोबाईल क्रमांक?
त्र्याण्णव झिरो सात बेचाळीस चौदा त्रेसष्ट.
तर अ, शेतकरी मित्रांनो, हा दादाचा मोबाईल क्रमांक आहे, तर या आपण फोन करून बैलजोडीची मागणी करू शकता. शेतकरी बांधवांनो, हे बघून घ्या, ह्या कास्तकाराचं अ, बैलजोडी आहे. ह्या ज्या आपण अ, इथं बांधलेल्या दिसत आहे चारा खाता, ह्या कास्तकाराच्या बैलजोड्या आहे. ना सोबतच ह्या दावणीतल्या बैलजोड्या बी पाहून घ्या शेतकरी बांधवांनो. अ, याच्या किमती आपण अ, किमतीचा अंदाज लावू शकता. अ, असं काही नाही, हे प्रचंड प्रमाणात अ, इथं दावणी उपलब्ध आपण आत्ताच सांगितलेलं आहे. अ, काही दावणीचा आणि काही कास्तकाराचा असा सर्व माल आपण आपल्यापर्यंत नेहमी पोहोचत असतो. शेतकरी बांधवांनो, हा सौदा चालू आहे. आपण जर अ, म्हणजे सौदा पूर्ण झाला तर या बैलांची किंमत आपल्यापर्यंत आपण पोहोचू, त्यासाठी आपण इथं म, थांबूनसुद्धा आहोत. यांचा सौदा झाला की एकूण बैलाच्या क- आज कोण्या किमतीला बैल जास्त खपलेला आहे हे आपल्यापर्यंत आज पोहोचवायचंच आहे. आपण पाहू शकता, अ, सौद्याचं काम चालू आहे. शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता, अ, लाल कंधारीसोबत हा ढवळा माल बी अ, देवळी बैल बाजारात फार मोठ्या प्रमाणावर मिळतो. हे पाहून घ्या आपल्यासमोर. आणि अ, इकडं बी हे आपण दावणच दाखवून देत आहोत. हे पाहून घ्या, हे संपूर्ण अशी दावण आहे. अ, इकडं जे लाल कंधारी आहे, कबरे आहे आणि हा जो इकडला समोरचा भाग आता आपण दाखवलेला आहे, ह्या अ, ढवळ्या मालाचा आपण पाहू शकता. जबरदस्त असा अ, बै अ, बैल आहे ढवळ्या इथं उपलब्ध आपण पाहू शकता. ही जी आपण अ, दावण पाहून राहिलेलो आहोत ही सचिन अशोक भाऊ अ, सुरकार यांची आहे. अ, तर यांचा मोबाईल क्रमांक पहा, सत्तर अडतीस पंधरा झिरो चार एकोणीस असा आहे. तर अ, आपल्याला कुणाला जर ढवळा माल अ, पाहिजे असेल तर आपण अ, खरेदीसाठी अ, दादाच्या नंबरवर फोन करू शकता. अ, दोन्ही प्रकारचा माल अ, म्हणजे ब- बैलजोड्या अ, यांच्यापाशी आहे, आपण पाहू शकता.
हे बघा सर, संपूर्ण ही जी दावण आहे ही डव्या मालाची दावण आहे. आपण पाहू शकता जबरदस्त अशा बैलाची रेलचेल आहे. आपण दावणीसोबत गावरा म्हणजे कास्तकाराचे बैल दाखवत असतो, पण देवी बैल बाजाराची विशेषता म्हणजे फार प्रचंड प्रमाणात दावणी इथं आहे. पाहून घ्या, यांच्याच दावणीतला बैलजोड आहे, जबरदस्त आहे, अतिशय सुंदर असे सजवलेले बैल आहे. न सौदा बी चालू आहे, आपण दाखवूनच दिलेला आहे. हे बघा, सौदा बी चालू राहत आणि ही खरेदी विक्रीसाठीची रेलचेल बी चालू राहते. हा त्यांचा मोबाईल क्रमांक आहे. शेतकरी बांधवांनो, आपण देवळी येथील बैल बाजार फिरत आहोत. आपण पाहू शकता ही आपल्याला परिचित असलेली दावण आहे, म्हणजे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बी आपल्याला दाखवून दिलेली आहे. ही दावण आहे श्रीमान शंकरभाऊ सुरकार यांची आहे. आपण पाहू शकता यांचा आपण दोन बैलजोडी आज दाखवणार आहोत. हे दावण पाहिल्यानंतर आपण दोन बैलजोड्या दाखवणार आहोत. जबरदस्त अशा बैलजोड्या आहे. यांचा नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चोपन्न सत्याऐंशी अडतीस. तर हा त्यांचा नंबर आहे. या नंबरवर आपण फोन करून आपल्याला विविध बैलाची जर मागणी करायची असेल तर आपण मागणी करू शकता. जबरदस्त असा बैल बाजार आज बी भरलेला आहे. आपण शेतकरी मित्रांनो, आपण देवी लाईव्ह केलेला आहे. आपण देवी लाईव्ह जर बघितलं नसेल तर देवी लाईव्ह बघून घ्या. आपण संपूर्ण बाजार देवी लाईव्हमध्ये दाखवला आहे, आजही संपूर्ण बाजार दाखवलेला आहे. आपण पाहू शकता हे बा हे बैलजोडी बघून घ्या. आपल्याला जशा पाहिजे तशा बैलजोडी आपल्याला इथं उपलब्ध होत्यात. आपण दावणीसह कास्तकाराचे बी माल दाखवत असतो. जसं जशी उपलब्धता असते आपल्यापर्यंत तसे तसे सर्व माल आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचवत असतो. आपला उद्देश असा असते की जास्तीत जास्त चांगला माल शेतकऱ्यापर्यंत, म्हणजे कास्तकाराचा असो की दावणीचा असो, पोहोचवणे आपलं काम आहे. आपण यांच्या आता दोन बैलजोड्या पाहून घेऊ.
बस बस.